लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
देशात पुन्हा एकदा कोरोनाचा उद्रेक होत असून रुग्णांच्या संख्येत मोठी वाढ होताना दिसते आहे. देशासह राज्यात कोरोनाचा नवीन व्हेरियंट दाखल झालेला असून या नव्या विषाणूच्या बाधित रुग्णांची संख्या देखील वाढतीये. दरम्यान रुग्णांची वाढती संख्या लक्षात घेत खबरदारीचा उपाय म्हणून शिर्डी साईबाबा मंदिरात मास्क बंधनकारक करण्यात आले असल्याची माहिती समोर आलेली आहे. तसेच ज्या भाविकांकडे मास्क नसेल त्यांना दर्शनासाठी आत प्रवेश देऊ नये अशा सूचना अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी साईबाबा संस्थानाच्या प्रशासनाला दिलेल्या आहेत. संपूर्ण जगभरातून भक्त शिर्डी येथे साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेण्यासाठी येतात, पण आता कोरोनाच्या JN.1 या नव्या विषाणूमुळे पुन्हा एकदा नागरिकांनी सतर्क राहण्याची गरज आहे. दरम्यान राज्यात देखील कोरोनाचा संसर्ग पुन्हा वाढतो आहे आणि यामुळे देशासह राज्यातील आरोग्य यंत्रणा ॲक्शन मोडवर आलेली आहे. दरम्यान शिर्डी येथे खबरदारीचा उपाय म्हणून शिर्डी साईबाबा मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना मंदिर प्रवेशाजवळच मास्क देण्याची सुविधा उपलब्ध करून देण्याच्या सूचना देखील पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी साईबाबा संस्थानाचे कार्यकारी अधिकारी तुकाराम हुळवळे यांना दिलेल्या आहे. या सूचनेची अंमलबजावणी ही बुधवारपासून म्हणजेच आजपासून केली जाणार असून आता दर्शनासाठी येणाऱ्या साई भक्तांना तसेच गावातील ग्रामस्थांना देखील मास्क घालूनच प्रवेश करणं बंधनकारक असणार आहे. तुषार ढेपले, nashik news, Shirdi.